जिंतूर शहरात असणाऱ्या मोठा मारोती मंदिर परिसरामध्ये मी सध्या आलेलो आहे आणि या मोठा मारोती मंदिरा परिसरामध्ये जे काही तमाम हिंदू समाज बांधवांचं एक श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणी भाविक भक्त या दर्शनासाठी येत असतात. परंतु गेल्या काही दिवसांपासून या मंदिराच्या परिसरामध्ये जरा मंदिराचे आपण चारही कोपरे जर फिरून पाहिले तर त्या मंदिराच्या चारही कोपऱ्यांवरती कचरा साचलेला आहे आणि हे जिंतूरच्या नगर परिषदेचं काम आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेला वारंवार नागरिकांनी सांगितलं, त्यांना विनंती केली की या ठिकाणी जो कचरा साचलेला आहे तो त्यांनी घेऊन जायला पाहिजे, परंतु गेल्या चार दिवसांपासून या ठिकाणचा कचरा उचलण्यात आलेला नाही आहे. या मंदिरामध्ये येणारे काही भाविक जे तरुण आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि अधिक माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आपण या ठिकाणी या परिसरात राहता, वास्तव्य करता, या ठिकाणी कचरा साचलेला आहे अशी माहिती आहे, आता तो आम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे. काय झालं होतं आणि काय घडलेलं आहे?
आम्ही अ, गुरुवारी बुधवारी आमच्या इथं पंगत होती मंदिरामध्ये. तर अ, आम्ही आदल्या दिवशीच नगरपालिकेला फोन करून सांगितलं होतं की उद्या पंगत आहे, इथं कचरा होतो तर तुम्ही गाडी पाठवा, आम्ही डायरेक्ट पत्तरवाळ्या उचलून गाडीमध्ये टाकतो, परत खाली करून घेता येईल. तर अ, ते हो हो म्हणल्या मॅडम आम्हाला आदल्या दिवशी. मग आम्ही पंक्तीच्या दिवशी फोन लावला दहा वाजेपर्यंत, तर एक वाजेपर्यंत कंटिन्यू फोन आम्ही लावत होतो त्याला, समजा दहा मिनिटानं कधी मी कधी दुसरे, अ, त्याचं नाव नाही माहीत नगरपालिकातल्या, पण त्या म्हणत होत्या की दहा मिनिटानं पाठवायले, पाच मिनिटानं पाठवायले, असं करत करत एक वाजवला त्यांनी.
कोणत्या मॅडम?
मग नंतर अ, एकला आम्ही त्याला फोन लावला, म्हणलं आता पंगत सुरू होती, मग आम्ही रस्त्यावर कचरा टाकू. त्या म्हणले मी पाच मिनिटात गाडी पाठवायले. नंतर त्यानं फोन ऑफ करून टाकला. मग नंतर आता त्याच्यामुळे इथं तिथं कचरा पडला आहे. आमचं तर असं पण आमच्या भागामध्ये गाडी पंधरा पंधरा दिवस येत नाही आणि आम्हाला फोन करून त्याला सांगावं लागते की गाडी पाठवा, असं करा तसं करा, तेव्हा कुठं आठ आठ दहा दहा दिवसानंतर गाडी आमच्या भागात येते.
असं आहे.
म्हणजे काहीच रिस्पॉन्स तुम्हाला करत नाही नगरपालिका?
आम्हाला नगरपालिका काहीच रिस्पॉन्स करत नाही. आम्हाला स्वतः त्याला सांगणं लागतं की असं आम्ही सांगितल्यानंतर बी ते दोन तीन चार दिवस काहीच हे करत नाहीत. मग नंतर समजा दहा बारा पंधरा जणांचे फोन गेल्यानंतर तेव्हा कुठं त्याला जाग येते. असं हा हमेशाच चालू आहे समजा आमच्यासोबत.
दरवेळेला इथं पंगत असते का?
हां, दरवर्षी पंगत असते. म्हणजे वर्षातून पाच सहा पंगती होते असंच आहे. गेल्या वर्षी तरी पण नगरपालिकानं कचरा नाही उचलला, आम्ही स्वतः कचरा उचलून नेऊन टाकला होता गेल्या वर्षी. काऊन की इथं मंदिरापाशी लोकांचे घरं आहेत, सगळं भावी भक्त येतात, सगळा वास होते. आता शनिवारी आरती असती, आता लोक येतात अर्ध्या एक तासात, तर सगळा वास सुटलाय. गेल्या वर्षी आम्ही स्वतः कचरा नेऊन टाकलेला आहे सगळा, ह्याच्यामध्ये भरून सगळे गल्लीतले पोरं गिरं माणसं जमा करून आम्ही स्वतः टाकला होता. ह्या वर्षी पण त्यांनी तसंच केलं आहे.
तर हिच्या नगर परिषदेचं काम आहे आणि अशा पद्धतीने आपली जिंतूरची नगरपालिका काम करते. रत्नदीप शेजावळे, जिंतूर, परभणी.